हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. <clears throat> संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 वाजले, झालेत 5, बरोबर 5 वाजलेत. आणि आज पाऊस पण नाही आहे, एकदम चांगलं असं वातावरण होतं, दिवसभर ऊन वगैरे होतं आणि छान होतं म्हणजे एकंदरीत वातावरण. आणि आज आहे 30 तारीख, वेदांचा बड्डे आहे आज आणि बड्डेची तयारी वगैरे करायची आहे मला. <clears throat> तर आईंचा म्हणजे 2-4 दिवसापासून येत होता कॉल वगैरे, त्यांनी 2-4 दिवस म्हणजे अगोदरच सांगितलेले, खूप दिवस झालं आणि अगोदरच सांगितलेलं त्यांनी. ते म्हटले की भाऊजी येणार आहेत, म्हणजे माझे छोटे दीर जे आहेत ते येणार आहेत मुंबईला, म्हणजे भाऊजी आता इकडं मुंबईला येणार आहेत. कशासाठी तर 2-4 दिवसासाठी वेदांच्या बड्डेला किंवा मग आता गणपती बाप्पा आलेत त्यासाठी बघायला ते येणार आहेत असं सांगितलं त्यांनी. सासूबाई ते काही येणार नाहीत, सासू सासरे नाही येणार, पण भाऊजी येणार आहेत. तर आता आज निघाले असतील, बड्डे आज म्हटल्यानंतर सकाळीच निघालेले, आता आले असतील जवळपास कुठेतरी. <clears throat> थोडंसं मेंटली डिस्टर्ब आहेत थोडेसे, त्याच्यामुळं पण येणार आहेत आणि थोडंसं वातावरण चेंज करण्यासाठी त्यामुळं. <coughs> मला इथं आज मगासपासून खोकलाच यायला लागला. तर काल त्यांनी केला फोन आणि म्हटले की आता तो येणार आहे तिकडं, आता बघू आम्ही पण कधी येतोय काय, <clears throat> आत्ताच नाही सांगता येणार पण बघू येईल. काय पोरगी काय तिकडं. तर म्हटलं ठीक आहे, येणार आहेत आता, मग काय करू शकतो, येऊ द्या, बड्डे वगैरे आहे. तर मग त्यांचं आधीच म्हणजे मला नाही पण ह्यांच्याशी वगैरे बोलणं झाले होतं मिस्टरांबरोबर, त्याचं आधीच ठरलेलं येणार आहे म्हणून. म्हटलं ठीक आहे, आता बड्डे आहेत म्हणून, बड्डे आहे म्हणून. आणि आता किती पण कुठं पण चेंज केलं, कुठं गेलं, इकडं जा तिकडं जा, हवामान चेंज केलं किंवा काय, तर किती काही केलं तरी पण जे आहे ते नाही होणार ना. म्हणजे मनात आपण जोपर्यंत आपण कशात तरी हे नाही होत, काय म्हणूया, बिझी होत नाही, स्वतःला आपण बिझी करत नाही, तोपर्यंत ते विचार जे आहेत ते येतच राहणार आहेत. आपण म्हणजे मोकळं मोकळं डोकं जे असतं ते एक प्रकारे शैतानाचं घर असल्यासारखं नाही का म्हणतात. मोकळं डोकं म्हणजे 100 कितीतरी विचार येऊन जातात. तर तेच तेच घरात पण तेच तेच वातावरण म्हणल्यावर जरा कामात गेल्यानंतर मग कामावरती गेल्यानंतर मग तिथले थोडेसे विचार असतात, मग त्याच्यामुळं काय नाही वाटत. पण त्यांना मी किती वेळा सांगितलं की भाऊजींना म्हणा कामाला जा, थोडेसे विचार चेंज होतील तुमचे, थोडंसं माइंड फ्रेश होत जाईल, तेच तेच विचार राहणार नाहीत. घरात जे विचार असतात तेच सारखे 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 मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे आमच्या घरातले विचार. मग पाऊस यायला लागला आता, तर मला जायचं होतं बाहेर आणि पाऊस यायला लागला, तर काय बोलायचं. तर किती वेळ जातोय काय माहिती, दिवसभर नव्हता पाऊस, आत्ता यायला लागला. <coughs> तीच बड्डेची तयारी करायची त्यामुळं जायचंय. आता काय करावं. तर माइंड फ्रेश करण्यासाठी आपण कुठं पण फिरा, इकडं जा तिकडं जा, पण शेवटी जे डोक्यामध्ये विचार आहेत ते तसेच राहणार आहेत ना. आपण जर स्वतःला बिझी करून नाही ठेवत, व्यस्त नाही ठेवत, कामात मग्न नाही ठेवत, तर मग ह्या गोष्टी नाही होणार. पण जर तेच तेच विचार असणार घरामध्ये पण तेच विचार आणि कुठं जा मग तेच तेच आहे म्हटल्यानंतर मग ते नाही राहणार, विचार येतच राहणार. ते आपण स्वतःनीच धीट राहिलं पाहिजे आणि खरी परिस्थिती ती स्वीकारली पाहिजे. बरोबर, खरी परिस्थिती जी आहे, जे चाललंय ते स्वीकारणं गरजेचं असतं. काही कधी म्हणजे खूप वेळा असं होतं ना, आपण मनाची तयारीच होत नाही की हे सत्य जे आहे ते स्वीकारावं, पण कधी ना कधी ते स्वीकारावं लागतं आणि जेवढ्या लवकर स्वीकारावं तेवढं चांगलं असतं. बरोबर, ते आपल्यासाठी पण चांगलं आहे आणि आपल्या घरच्यांसाठी पण चांगलंच असतं. त्याच्यामुळं जे आहे ते स्वीकारणं गरजेचं आहे. पाऊस लईच यायला लागला, आता मला बाहेर जायचं मार्केटला. ठीक आहे, त्याला म्हणलं आता तयारी करावी बड्डेची वगैरे, केक वगैरे ते तिकडूनच आणतील. परत यायला लागला पाऊस. तर चला आता कधी पाऊस थांबतोय त्याच्यावरती जायचंय, हे करायचंय. भाऊजी पण मला वाटतं भिजत येतील पावसात वगैरे, जवळ आले होते, पावसात भिजतात का काय काय माहित आता. गावाकडं बारामतीला मम्मीचा फोन आला होता, सगळ्यांचे आज फोन आले होते वेदांसाठी, त्याच्या बड्डेला विश करण्यासाठी. तर गावाकडं पण बारामतीला भरपूर पाऊस झाला, भरपूर पाऊस होता बारामतीला पण. आणि एक व्हिडिओ बघितला, पूर्ण पाण्यातून म्हणजे रस्त्यावर पूर्ण पाणी होतं, एवढा पाऊस झाला बारामतीला. तर मम्मीला तेच विचारत होते. एक दीड तास आम्ही फोनवरती बोलत होतो. फोनवर म्हणजे व्हॉट्सअपवरती ग्रुप कॉल केला होता, त्याच्यावर मीच बोलत होतो.
तर आता चला, पाऊस कधी जातोय काय माहीत. आज बनवणार आहे मी स्पेशल वेदांसाठी बिर्याणी. बिर्याणीचा बेत घातलाय, कारण बड्डे असला की बिर्याणीच असते. आणि जेव्हापासून नॉनव्हेज चालू केलं तेव्हापासून मी काय बिर्याणी खाल्ली बनवलीच नाही घरात. म्हणलं वेदांचा बड्डे येईल तेव्हाच आपण बनवूया बिर्याणी वगैरे. तर आता छान बड्डेचं बेत बिर्याणी असणार आहे. पोरं इकडे खेळत बसलेत <coughs> दरवाजा लावून. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि वेदांतला छान छान शुभेच्छा द्या. आज वेदांतचा बड्डे आहे, तर त्याला छान शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या, तुमचे बेस्ट विशेस द्या. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच कसं काय आहे, कसा साजरा केला वगैरे ते. Bye bye.